सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफानवाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडो टॉर्च अगदी मोफत चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर आवक पाच हजार पाचशे सोळा क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे राहुरी आवक सात हजार सहाशे एकोणतीस क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे सातारा आवक तीन हजार तीनशे क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे राहता आवक एक हजार चौऱ्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा आवक दोन हजार नऊशे पस्तीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार दहा रुपये तर सर्वसाधारण दर पाच हजार रुपये पुढची बाजार समिती आहे सोलापूर आवक छप्पन हजार दोनशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर तीनशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला ला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान